अर्थ या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, चंद्रकांतजी दादा, मंचावरील सर्व मान्यवर, आपल्या तालुक्यामध्ये किंवा माढा मतदारसंघामध्ये ज्या अडचणी आहेत त्या प्रामुख्यानं सोडवण्याची जबाबदारी आता भाजपनं स्वीकारलेली आहे आणि या महामेरूला आता फलटणच काय परंतु या राज्यामध्ये आता कोणीही रोखू शकणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आपल्या तालुक्यामध्ये अनेक अडचणी आहेत, त्यापैकी प्रमुख अडचण आहे नीरा देवधरचं पाणी जे मंत्रिमंडळासाठी बारामतीला विकलंय ते होणं गरजेचं आहे. दोन बलकवडीचं जे पाणी 2 TMC वरती आपलं राजकारण आजपर्यंत 35 वर्ष ज्या रामराजे साहेबांनी चालवलं त्यांना या निवडणुकीमध्ये जागा दाखवणं ही प्रमुख आपल्याला सर्वांना, कृपया अजिबात कालवा करू नका, आपल्या सर्वांना मिळून या निवडणुकीमध्ये एकच ध्यास घ्यायचा आहे, तो म्हणजे रणजित दादांना या मतदारसंघातून प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. मान असेल, माळशिरस असेल, फलटण असेल, सांगोला असेल, करमाळा असेल, माढा असेल, या मतदारसंघामध्ये एकतर्फी निवडणूक झालेली आहे आणि ही निवडणूक होत असताना माझी व्यासपीठावरील मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आपण सगळ्यांचे प्रवेश करत आहात, फक्त रामराजेंचा प्रवेश करून घेऊ नका, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. या भागात उत्तर कोरेगावचा 26 गावं जोडलेली आहेत, त्या भागातील वसना वांगणा प्रकल्प आहे, अतिशय पाण्याची वाईट परिस्थिती आहे. तेथील लोकांना आपल्याला प्यायला पाण्याची व्यवस्था करावी लागणार आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी टंचाईमधून त्या ठिकाणी निधी देऊन त्या लोकांना पाण्याची व्यवस्था करावी, एवढीच या ठिकाणी नम्रपूर्वक विनंती करतो. या तालुक्यातील आजपर्यंत राजकारण सहकारी आणि बिनसहकारी कामगारावरती चालू आहे. मुख्यमंत्री साहेबांनी तेवढीच विनंती करतो की हे कार्यकर्ते झालेले सहकारी अधिकारी यांना या निवडणुकीपासून वंचित ठेवण्यासाठी जे जे करता येईल ते प्रयत्न आपण करावेत. अनेक बोलण्यासारखं बरंच आहे, मला चंद्रकांतांनी सांगितलं 3 मिनिटाच्या पुढे बोलला तर शर्ट ओढला जाईल, त्यामुळं जास्त या ठिकाणी बोलणार नाही, परंतु जाता जाता निश्चितपणाने एवढं सांगेन, ज्या राज्याचे सभापती स्वतःला फार हुशार आणि कर्तबगार समजतात आणि पलीकडे जाऊन सभा घेतात. दादांनी सांगितलंय ते पण आपलं काम करणार आहेत, पण त्यांनी कितीही ताकद लावू दे, या फलटण तालुक्यातून दादांना जर 55-60 हजाराचं लीड जर नाही मिळालं तर आपण तालुक्यात राहणार नाही, एवढे जाहीर इथं तुम्हाला सांगतो.